श्री स्वामी समर्थ. आता पितृपक्ष चालू आहे. या पितृपक्षामध्ये श्राद्धाचं जेवण जेवावं का? श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय पूर्ण व्हिडिओच्या शेवटी पाहावा. येथे सुरुवातीला मी थोडक्यात सांगत आहे की या ग्रंथामधील नवनाथ या ग्रंथामधील 9व्या अध्यायात दिला आहे की बांगलादेश चंद्रगिरी ग्राम येथील सरस्वती दयाळपती हीच मुलं होत नाहीत म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात, परंतु ती ते भस्म उकिरड्यावर टाकते. 12 वर्षांनी नाथ पुन्हा येतात. हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव देतात गोरक्ष. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले. गावात एके ठिकाणी श्राध्दाचे जेवण चालू होतं. गोरक्षांनी भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आले आणि गुरुपुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षनाथांना वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले. गोरक्षनाथ गेले व बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरूंसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईंना वाईट वाटले. 3 ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरूंपुढे ठेवले. काय झालं ते कळाले. गोरक्षनाथांचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होतं तर श्राद्धाचं जेवण होतं. कोणी खाल्ले तर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या संप्रदायातील गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढविला ते. त्यांनी श्राध्दाचे जेवण केले. एकदा नाही तर दोनदा मागून केले. त्यांनी जर श्राध्दाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राध्दाचे जेवण नाकारणारे? म्हणून श्राद्धाचं जेवण केलं तरी चालतं, पण हा प्रत्येकाचा स्वतःचा स्वतःची इच्छा आहे की मी सांगितलं म्हणून तुम्ही श्राद्धाचं जेवण जेवू नका. तुम्हाला मनापासून वाटलं तुम्ही नवनाथ ग्रंथ एकदा वाचा आणि नंतरच तुम्ही ठरवा. म्हणून कोणीही श्राद्धाचं जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावास्या म्हणजेच सर्व पितरी अमावास्या खूप विशेष आहे. सन 1319ची महालय अमावास्या, भाद्रपद अमावास्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, अंगल दिनांक 22 सप्टेंबर 1319, सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता आणि निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षाम देवी, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचे भोजन झालेले नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयाचे सत्व व तत्व घेऊन आलेली, आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापनाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेलं की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार श्राद्धाचा जो स्वयंपाक तयार झालेल्या स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्तांची आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळंच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कान टाळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालास आहेस तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले.
अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावास्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूयात. श्री स्वामी समर्थ. म्हणून महालय अमावास्या सर्वात चांगली अमावास्या आहे. या दिवशी आपण श्राद्धाचं जेवण नक्की जेवू शकता, परंतु ज्याची त्याची इच्छा असेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.